रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
कदमवाक वस्ती येथे महिलांच्या आरोग्यासाठी समर्पित अशा अत्याधुनिक ब्लूम हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ सोहळा नुकताच पार पडला. स्त्रीरोग आणि प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर तेजल बोराटे बारवकर यांच्या नेतृत्वाखाली हॉस्पिटल सुरू करण्यात आलं. या हॉस्पिटलमध्ये गर्भधारणा पूर्व तपासणी, कॅन्सर लसीकरण, तारुण्यावस्था आणि PCOS problems, वंध्यत्व तपासणी, गर्भवती स्त्रियांची तपासणी, कुटुंब नियोजन पद्धती, सोनोग्राफी, मेनोपॉज, प्रसूती, डे केअर अँड लॅबोरेटरी, गर्भपात, कॅन्सर तपासणी, ॲनिमिया यासारख्या अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. प्रसूती, सिझेरियन, लॅप्रोस्कोपी, सोनोग्राफी आणि इनफर्टिलिटीसाठी आवश्यक असलेले OPD plus IPD, सुसज्ज ऑपरेशन थिएटर आणि डिलिव्हरी रूमची सुविधा देखील येथे आहे. या उद्घाटन सोहळ्याला माननीय राहुलदादा कुल, आमदार दौंड विधानसभा, सौ कांचनताई राहुल कुल, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश भाजपा महिला मोर्चा, माननीय श्री चित्तरंजन नाना त्र्यंबक गायकवाड, माननीय लोकनियुक्त माजी सरपंच कदमवाक वस्ती आणि माननीय सौ गौरीताई चित्तरंजन गायकवाड, माननीय लोकनियुक्त माजी सरपंच कदमवाक वस्ती, उपसरपंच नासिर पठाण, ग्रामपंचायत सदस्य आकाश काळभोर, विकी नागमुगडे यासारखे अनेक युवा उद्योजक आणि देऊळगावचे माजी सरपंच अजय गवळी आणि रवींद्र बारवकर तसेच स्थानिक पदाधिकारी आणि बोराटे बारवकर परिवारातील नातलग आणि मान्यवर उपस्थित होते. महिलांनी या आधुनिक आरोग्य सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर तेजल बोराटे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाहीर महेश खुळपे यांनी केले. रॉयल मीडिया न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश कदम, लोणी काळभोर.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.